नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत फोडणीचं वरण. नेहमीचंच वरण पण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फोडणीचं वरण बनवण्यासाठी मी अर्धी वाटी डाळ शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक कट केलेला टोमॅटो, 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कट करून, कोथिंबीर बारीक कट करून, 8 ते 10 लसूण पाकळ्या जाडसर वाटून त्याची पेस्ट केली आहे, 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी. पातेल्यामध्ये 3 चमचे तेल गरम करून घ्या. त्यामध्ये मोहरी घालून घ्या. आता मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरे घाला. त्यानंतर लसूण पेस्ट घालून घ्या. हिरव्या मिरचीचे तुकडे घालून घ्या आणि हे थोडंसं परतून घेतलं की मग त्यामध्ये कट केलेला टोमॅटो घालून घ्या. आता हे छान परतून घ्या. पहा किती कलर छान आलेला आहे. हे टोमॅटो थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्या. पहा आपली फोडणी तयार आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून घ्या. कोथिंबीर शेवटी घाला कारण कोथिंबीरीचा रंग टिकून राहतो. त्यानंतर शिजवलेली डाळ त्याच्यामध्ये घालून घ्या आणि गरजेनुसार त्याच्यामध्ये पाणी ॲड करा. तुम्हाला वरण किती पातळ पाहिजे किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालू शकता. पहा थोडीशी हिरवी कोथिंबीर मी अजून वरतून घातलेली आहे. आता या वरणाला छान उकळी येऊ द्या आणि उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. पहा वरणाला आपल्या उकळी आलेली आहे आणि आता गॅस बंद करून घ्या. पहा तयार आहे आपलं टेस्टी असं फोडणीचं वरण.